बड़ी खबर आ रही है इस वक्त PM किसान सम्मान निधि की 21वीं किस्त को लेकर बड़ा अपडेट सामने आ रहा है। PM किसान सम्मान निधि की 21वीं किस्त किसानों के खाते
खात्यात पैसे आल्यानं बहिणी आनंदल्या.
केंद्र सरकारच नव्हे तर राज्य सरकारकडून पण शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 12,000 रुपये जमा होणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. मदत निधी ठरला आधार, खात्यावर अपलोडिंग सुरू. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी नुकसानीचे 64 कोटी रुपये जिल्ह्याला मिळाले. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. हवामान खात्याचा इशारा, आज मेघगर्जनेसह पाऊस, आज जिल्ह्याला मिळाला येलो अलर्ट. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. 46,000 लाडक्या बहिणींना प्रशासनाने दिली क्लीन चिट. यवतमाळमध्ये 3,700 लाडक्या बहिणी ठरल्या अपात्र. भाऊबीजींच्या पूर्वीच एक हप्ता महिलांच्या खात्यात वळता केला. अतिवृष्टी पुराने नुकसान, शेतकऱ्यांच्या खात्यावर 200 कोटी, 3,12,000 शेतकऱ्यांना मिळाली मदत. परभणी जिल्ह्यातील अपडेट. कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांची पिळवणूक. मक्याला 2,400 रुपये भाव असताना प्रत्यक्षात मात्र 1,000 रुपये भाव मिळत आहे. रब्बीतही खताची चिंता, चीनने पुन्हा युरियासह विशिष्ट खतांची निर्यात थांबवली. युरिया DAPचे दर 10 ते 15% महागणार. शेतकऱ्यांनी केली प्रचंड घोषणाबाजी, संपूर्ण कर्जमाफी करण्याची मागणी, किसान सभेचे निर्देशने. राज्यात राशनवर 2 महिने आता ज्वारी मिळणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र गहूच. 2022मध्ये सरकारने आनंदाचा शिधा सुरू केला होता, मात्र ही योजना सरकारने आता बंद केली आहे. मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली, काँग्रेसचा आरोप. सोयाबीनला 6,000 रुपये हमीभाव का देत नाहीत? धानावर कीटकांसह करपा, तुडतुडा रोगांचा प्रादुर्भाव. ऐन धान कापणीच्या हंगामात शेतकरी संकटात. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणार सोयाबीनची शासकीय खरेदी. 5,328 रुपयांचा हमीभाव जाहीर केला. केंद्राची उभारणी अंतिम टप्प्यात. यवतमाळ जिल्ह्यात 2 दिवस मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आला. आज आणि उद्या यवतमाळ जिल्ह्याला हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आला. अतिवृष्टी नुकसान भरपाई 28 कोटी 74 लाख बँक खात्यावर जमा करण्यात आले. शेतकऱ्यांना फार्मर ID eKYC करण्याचे प्रशासनाने आवाहन देखील केले. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. झेंडूच्या फुलांना दर नसल्याने उत्पादकांचे नुकसान. 6 रुपये किलो असा दर झेंडूला मिळत आहे. बाजारपेठेमध्ये हिरव्या मिरचीची आवक वाढली, भाव घटल्याने मिरची उत्पादक शेतकरी संकटात.
भाऊबीज भेट सोडाच, मानधन देखील मिळाले नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची दिवाळी गेली अंधारात. घोषणांचा सुकाळ, अंमलबजावणीचा दुष्काळच. फुलंब्री तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाचा दिलासा. 4 कोटी 34 लाख रुपयांचा निधी शेतकऱ्यांना प्राप्त झाला. खात्यावर जमा करण्यात आली रक्कम. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. दिवाळी गोड अनुदानाचे 199 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले. हेक्टरी 8,500 रुपयांचे वाटप करण्यात आले. परभणी जिल्ह्यातील अपडेट. वांगी येथे शेतकरी संघटनेची मशाल फेरी. उसाला प्रतिटन 5,000 रुपये दर देण्याची मागणी. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 26 ऑक्टोबर म्हणजेच की आज येलो अलर्ट देण्यात आला. सोने तब्बल 10,000 रुपयांनी स्वस्त. भारत अमेरिका यांच्यातील व्यापारविषयक संबंधात सुधारणा. अकोला बाजार समितीमध्ये मुगाला 7,111 रुपये दर आहे. अतिवृष्टीनंतर आता अवकाळीचे संकट. शेतकऱ्यांच्या शेतातील कांदा कुजू लागला. द्राक्षांचे घड देखील सडू लागले. 21,89,000 पैकी 9,14,000 शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी. बीड जिल्ह्यातील अपडेट. 2 दिवसातील पावसामुळे पुन्हा शेकडो हेक्टरवर पिकाचे नुकसान. शहादा तालुक्यातील पूर्व भागात सर्वाधिक फटका बसला. आणखी 2 दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट. पहिलेच वेचणीचा कापूस कमी दरात खाजगी व्यापाऱ्यांच्या दारामध्ये. शासकीय खरेदीच नाही. शेतकऱ्यांचा संयम सुटला. कापसाला 8,100 रुपये हमीभाव. कृषी अधिकाऱ्यांची बदली झाली तरी नंबर आता तोच राहणार. शेतकऱ्यांची चिंता आता मिटली. महावितरणाचा सिम कार्ड पॅटर्न सुरू. 10वी 12वीच्या परीक्षात शुल्कामध्ये वाढ करण्यात आली. 10वीचे परीक्षा शुल्क 520 रुपये तर 12वीच्या विद्यार्थ्यांना द्यावे लागणार 540 रुपये. महिलांनो, स्वावलंबी बनायचं आहे तर मग करा ऑनलाईन अर्ज. 15% लाभार्थी हिस्सा रद्द. आदिवासींना उद्योगासाठी 100% अनुदान मिळणार. आता शेतकऱ्यांप्रमाणेच मच्छीमारांना देखील वीज दरामध्ये सवलत मिळणार आहे. भाऊबीज निमित्त दिलासा, लाडक्या बहिणीला केले ई-रिक्षांचे वाटप. आमदार रवी राणा यांनी ई-रिक्षा चालवत महिलांना आत्मनिर्भरतेचा दिला संदेश. अतिवृष्टीच्या आगीतून लाल्याच्या फुफुट्यामध्ये शेतकरी दुहेरी संकटात. कपाशी उत्पादक अर्ध्यावर, व्यापाऱ्यांकडून लूट.
लाडकी बहीण योजनेच्या EKYC प्रक्रियेत सुधारणा करा, माजी खासदार जलील यांची मुख्यमंत्री तसेच बालविकास मंत्र्यांकडे मागणी. तशी तर लाडकी बहीण योजना EKYC प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन सरकारचा निर्णय. ऑक्टोबरचा हप्ता देखील लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार. कांद्यांचे दर हजारांचे देखील खाली. लिलावामध्ये कांद्याला कमाल 1156 रुपये, किमान 351 रुपये तर सरासरी 975 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. खरेदीदाराची दिवाळीच. चांदी 30,000 रुपये तर सोने 7,500 रुपयांनी घटले. 10 ते 15% काटा मारतात असा आरोप करून यावर्षी 3,500 रुपये प्रति टन भाव देण्यास काहीच अडचण नसल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष तथा माजी खासदार राजू शेट्टी यांनी ऊस परिषदेत बोलताना म्हटले. ऊसाला 3,500 रुपये प्रति टन भाव द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली. राज्यात पुढचे 2 दिवस पाऊसच. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राला येलो अलर्ट. विदर्भात कोरडे वातावरण राहण्याचा अंदाज आहे. शेतकऱ्यांना प्रतिगुंठा मिळणार केवळ 85 रुपये मदत. तोडक्या मदतीमुळे शेतकरी नाराज. तुटपुंजी मदत मिळाल्याने शेतकऱ्यांचा संताप. प्राप्त मदत पुन्हा राज्य शासनाला जमा करण्याचा निर्णय. भाववाढीच्या आशेने सोयाबीनची विक्री थांबली. शेतकऱ्यांच्या निर्णयामुळे बाजारपेठेतील आवक मंदावली. बाजारपेठेतील सोयाबीन 4400 ते 4500 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. 1 नोव्हेंबरपासून बँकांचे नवीन नियम, ग्राहकांच्या खिशावर होणार थेट परिणाम. एकाच खात्यासाठी आता 4 नामांकित व्यक्तींचा पर्याय उपलब्ध होणार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा हात. मनरेगा अंतर्गत होणार नापीक जमिनीची दुरुस्ती. शेताच्या दुरुस्तीसाठी हेक्टरी 47,000 रुपये अनुदान मिळणार. अतिवृष्टीनंतर जनावरांच्या लंपीचे संकट. 500 जनावरांना लागवण. शासनाकडून मदत न मिळाल्याने शेतकरी अडचणीत. अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रकार. यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या न्यायासाठी काँग्रेसचे सोयाबीन कापूस होळी आंदोलन करण्यात आले. खाजगी बाजारामध्ये कापसाला 7,500 रुपये दर. शासकीय खरेदीला अजूनही सुरुवात नाहीच. 3,100 रुपये भाव द्या, गव्हाणीत उड्या मारून शेतकऱ्यांचे आंदोलन. माजलगावमध्ये करण्यात आले आंदोलन. आम्ही विषयावरून बाजूला गेलो नाही, योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय घेऊ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आश्वासन. पावसामुळे काढणीला आलेल्या शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. यवतमाळ जिल्ह्यात पुढील 5 दिवस येलो अलर्ट देण्यात आला. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा देखील देण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांची 2 नोव्हेंबरला शेतकऱ्यांसाठी बैठक होणार.
बुलडाणा जिल्ह्यात रब्बी हंगामासाठी यंदा 90,000 मेट्रिक टन खताची मागणी, 2,60,000 हेक्टर क्षेत्रातील पेरणी होण्याचा अंदाज, कृषी विभागाकडून खताचे नियोजन. 10 महिन्यांपासून निराधार लाभार्थी अनुदानापासून वंचित, त्रुटींची पूर्तता करूनही मारावे लागत आहे चकरा. पुढील आठवड्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आला. कमी दाबाच्या क्षेत्रांचा परिणाम कोकण किनारपट्टीसह मराठवाडा, विदर्भाला देखील इशारा देण्यात आला. केळींचे मार्केट डाऊन आणि शेतकऱ्यांची चिंता वाढली. 4 ते 5 रुपये किलो दराने करावी लागत आहे केळींची विक्री. वाळूंचा तुटवडा संपणार, तुटवडा 15 दिवसात कमी होणार, कृत्रिम वाळू निर्मितीस चालना, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. कापसाच्या रिपरिपने मिरची, कापूस पिकांचे नुकसान, आणखी 2 दिवस पावसाचा अंदाज. तापी पट्ट्यात पावसाचा अधिक जोर, वातावरणात देखील गारवा. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट. PDPS अंतर्गत कांदा खरेदीसाठी प्रयत्न, केंद्राकडे प्रस्ताव पाठवणार. निवड झालेल्या पोलीस पाटील यांची 27 ऑक्टोबरला वैद्यकीय तपासणी होणार. 10 ते 15 राज्यांमध्ये होणार मतदान याद्यांची पडताळणी. SIR यांचा पहिला टप्पा पुढील आठवड्यात सुरू होणार. शासनाचे हमीभाव फक्त जाहिरातीमध्येच दिसतात, घोषणांचा गजर, पण शेतकऱ्यांच्या शिवारावर अजूनही अवमूल्यनाचं वजं. शासनाने सोयाबीनसाठी 5328 रुपये तर कापसासाठी 8100 रुपये हमीभाव जाहीर केला. सप्टेंबरच्या अनुदानाचीच अद्यापही शेतकऱ्यांना प्रतीक्षाच. 3 महिन्यातील अनुदान वितरित केल्याचा दावा. 21 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांना 200 कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले. अतिवृष्टी बाधितांसाठी 11 कोटींचा वाढीव निधी मंजूर करण्यात आला. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. उडीद 5000 तर सोयाबीन 4000च्या आतच. हरभरा दरात देखील मंदी. गरजेच्या वेळी बाजारामध्ये शेतमालांचे भाव गडगडले. 4 दिवसात 4196 रुपये क्विंटल आवक. शेतकऱ्यांना वाढीव निकषाने शासन मदत मिळणार केव्हा? आतापर्यंत प्रचलित निकषाने मिळाली मदत. वाढीवसाठी प्रतीक्षेत. 8500 रुपये खात्यात जमा झाले. 10,000 रुपये मिळणार कधी? करडईचे खाद्यतेल गगनाला भिडले. शेंगदाणा स्वस्त, सोयाबीन जैसे थे वैसे. बहिणींना बसतोय फोडणीचा ठसका. करडई 390 रुपये तर सरकीच्या तेलाला 141 रुपये प्रति किलोचा दर.
सोलापूर जिल्ह्यामध्ये येलो अलर्टमुळे आणखी 2 दिवस पावसाचे. 4 महिन्यांपासून ना चुकारे ना बोनस, 124 कोटी रुपयांच्या चुकाऱ्यांची प्रतीक्षा, 13,567 शेतकऱ्यांची पायपीट. अवकाळी पावसामुळे भात पिकांना आता कोंब आले, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान, शेतीवरील खर्च गेला पाण्यात, नुकसान भरपाईची मागणी. उन्हाळ कांद्यासाठी लगबग सुरूच, बियाणे टाकण्यास सुरुवात, परतीच्या पावसाने खराब झाली होती रोपे. लालसगावी कांदा लिलावामध्ये आवक कमी, दर स्थिर. 7 दिवसांच्या सुट्टीनंतर पुन्हा कांदा लिलावास प्रारंभ झाला. कांद्याला किमान दर 400 रुपये, कमाल दर 1415 रुपये तर सरासरी 1100 म्हणजेच की 1100 रुपये प्रति क्विंटल असा भाव सध्या मिळत आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता पुढील महिन्यात 8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.